नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील नेताळे येथे म्हतोबाची यात्रा सध्या चालू आहे आणि या यात्रेसाठी नाशिक जिल्ह्यातून तसेच अनेक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक म्हतोबाच्या दर्शनासाठी येत असतात. जसाही जानेवारी महिना लागतो आणि भर थंडी लागते, जवळ त्र्यंबकेश्वरची यात्रा देखील जवळ येते आणि मग म्हतोबाची यात्रा चालू होते आणि म्हतोबाची यात्रा येणार हे याची जाणीव सर्व परिसरातील नागरिकांना होते व चाहूल लागते. तर यात्रा जवळ ही यात्रा जवळपास 15 दिवस असते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे घर उपयोगी सर्व प्रकारच्या वस्तू या बाजारात भेटतात. खुरपं तर भाकरी करण्याची परात, त्याचप्रमाणे लाकडाच्या बनवलेल्या विविध वस्तू.
काय एक तास दीड तास झाला आम्ही या रस्त्यामध्ये उभा आहे. काय
या ठिकाणी पोलीस हवेत.
इथं 3 ते 4-5 पोलीस इथं पाहिजेत. काय हे आम्ही आता निवेदन देतोय वर.
हो, ओके ओके.
गिरीश महाजन हे आमचे आता झाले.
पालकमंत्री आहेत. या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात गृहोपयोगी वस्तू तसेच म्हतोबा येथील ही यात्रा देवस्थान जागृत देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी लहान मुलांना तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक व या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. काल शनिवार आणि नाही परवा शनिवार आणि काल रविवार होता, त्यामुळे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने मिळेल ते वाहन म्हणजेच ट्रॅक्टर, छोटा हत्ती इत्यादी वाहनांनी नेताळे येथे यात्रेसाठी दर्शनासाठी आलेले होते. तसेच यात्रेला आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदी देखील वस्तूंची केली जाते. रेवडी, शेव, भत्ता इत्यादीचे दुकाने देखील मोठ्या प्रमाणात लागतात. जवळपास नेताळे गाव लागण्याच्या अगोदर अर्धा ते 1 किलोमीटर या ठिकाणी दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या होत्या आणि ट्रॉफिक पूर्णपणे जाम झालेले होते. 1 किलोमीटर रस्ता काढण्यासाठी जवळपास 1 तास लागत होता. आपण समोर खेळणी बघू शकतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खेळणीची दुकाने देखील आलेले होते. दरम्यान या ठिकाणी वाहन अतिशय हळू आणि संथ गतीने चालू होते. विंचूरकडून येणाऱ्या एकतर्फी रस्त्यावर 3-3 रांगा या ठिकाणी लागलेल्या होत्या आणि चौथी रांग देखील मोटरसायकल, छोट्या रिक्षा यांची लागलेली होती. एका बाजूने पूर्णपणे वाहतूक जाम झालेली होती. वाहनधारक पार्किंगमध्ये म्हणजे समोर लावलेले वाहने समोरून घेऊन येत होते. त्यामुळे पूर्णपणे एक रस्ता बंद झालेला होता. या ठिकाणी कोणतेही पोलीस या ठिकाणी बंदोबस्ताला नव्हते. नेताळे बस स्थानकाजवळ ज्यावेळेस आमची गाडी गेली त्यावेळेस काही पोलीस या ठिकाणी दुकानांमध्ये खरेदी करत असल्याचे दिसून आले. परंतु बंद झालेली म्हणजे जाम झालेली ट्रॉफिक चालू करण्यासाठी कुणीही प्रयत्न या ठिकाणी करत नव्हते. दरम्यान यामुळे नागरिक आणि वाहनधारक मोठ्या प्रमाणात वाहनधारकांना संताप सहन करावा लागला. कुणीही वाहने आडवी तिडवी रस्त्यात लावत होते आणि समोरून देखील वाहने घेऊन येत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीचा खेळखंडोबा उडला होता. शनिवार व रविवार असल्याने या ठिकाणी मोठी गर्दी देखील झालेली होती. नाशिक ग्रामीण पोलिसांनी पुढील काही दिवसामध्ये अजूनही भाविकांची संख्या वाढणार असल्याने या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवावा.
पुरी ट्रॉफिक जाम आहे, एक तास झाला, एक तास. हो ना, बघितलं पाहिजे ना.
असल्यावर तिकडे बघ, तिकडं पोलीस चौकीवर जाऊन बसल्यावर ना. बस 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 बस, जाऊ दे. वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असताना पोलीस चौकी जी तात्पुरती या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे, या ठिकाणी सर्व पोलीस कर्मचारी या ठिकाणी खुर्चीवर मस्तपैकी आराम करत मोबाईल बघत बसलेले होते. दरम्यान हा रस्ता सुरळीत करण्यात कुणालाही रस नव्हता असे NASHIK JANMATच्या पाहणीमध्ये दिसून आले. लवकरात लवकर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवून नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्यात यावी अशी मागणी वाहनधारकांनी केलेली आहे. म्हतोबाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शनिवार रविवार भाविक येत असल्याने या ठिकाणी बंदोबस्त वाढावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली.